Hello everyone, good morning, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता मी असंच शांतपणे <laughs> व्हिडिओ स्टार्ट केला आणि खूप आधीचंच आहे. तर डिलिव्हरीनंतरचं आहे वाटतं, काही दिवसानंतर, म्हणजे सव्वा महिन्यानंतरचं आहे, बरोबर आहे. तर इथे मी अफ्रेश पित होते आणि इथे साईडलाच बाळ झोपलेलं होतं. तर इथे मी बसले होते कारण माझा आराम करायचे दिवस चालू होते तेव्हा. आणि त्यानंतर ना सव्वा महिना झाला होता, तर बाळाला घेऊन मंदिरात जायचं होतं. तर आज बाळाला घेऊन फर्स्ट टाईम आम्ही मंदिरात गेलो होतो. तर हे गजानन महाराजांचं मंदिर आहे, तिथे गेलो होतो आम्ही. तर त्याचंच थोडं थोडं शूट केलं होतं. तर हे मंदिर आहे, खूप छान आहे मंदिर हे. ॲक्च्युली आमच्या घराजवळ पण एक मंदिर आहे, पण ते ना खूप उंच आहे आणि मला आता तेवढं काही चढणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे मग हे खालीच आहे, तर इथे गेलो होतो आम्ही. कारण बाळाला मंदिर दाखवायचं असते सव्वा महिन्यानंतर, त्याच्यामुळे त्याला दर्शनाला घेऊन गेलो होतो. तर हे थोडं थोडं शूट केलं होतं. तर इथे बघू शकता हे मंदिर आहे, खूप छान असं प्रसन्न वाटत होतं आणि बऱ्याच दिवसांनी बाहेर गेले होते तर छान पण वाटत होतं. तर इथे बसल्या बसल्या थोडंसं शूट केलं. आणि तुम्हाला माहिती आहे काय मंदिर कुठलं आहे, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा जर तुम्ही बघितलं असेल तर. तर इथे आम्ही बसलो आहे, तर थोडंफार शूट केलं आणि एक दोन फोटो काढला म्हटलं, कारण फर्स्ट टाईम मंदिरात गेलो होतो बाळाला घेऊन, तर फोटो काढायलाच पाहिजे. मग मंदिरातले दर्शन वगैरे छान घेऊन झाले आणि ऊन बघू शकता कशी आहे, पण थंडीचे दिवस होते तर तेवढं काय वाटत नव्हतं, पण ऊन कडकच होतं, बाहेर जाणवत होतं, घरामध्ये काय वाटत नाही. मग इथून आम्ही मंदिरातलं दर्शन वगैरे घेतलं आणि रिटर्न घरी यायला निघालो. तर तेच आता इथे कारमध्ये बसलो आणि आता घरी निघतो. तर घरी जाता जाता आम्ही रस्त्यामध्ये ज्यूस वगैरे पण पिलं, पण मग नंतर काही शूट नाही केलं. हे थोडंसंच असं माझ्याकडे क्लिप्स होत्या, कारण कसं बाळाच्या नादामध्ये काय लक्षातच अस नाही राहत. तर चला बाय.